अगं आता शिवलाल भाऊ एकच जागा भेटली का तुला बी? इथं आम्ही ना चार चार बोकडे कापले आहे ना, मग तू इथंच का पुरायला आहे का? तिकडे जा म्हणलं गावाच्या दुसऱ्या साईडनं.
अबे लेका जबऱ्या, मी इथं कापू बोकड्या का म्हणलं गावाच्या साईडनं कापू? तुला करायचं काय बे? तुही वाली जागा आहे का? मी कुठे कापू म्हणलं? हा तुला खरीदली आहे काय जागा? इथंच कापतो म्हणलं मी बोकड्या.
अबे का झुमरे, आज म्हणलं धुलीवंदन सारखा धुलीवंदन, तू रंग खेळला नाही का का? एका नाही रंगवलं नाही तुले तर? अबे लेका मारते, आजकालच्या कलर मध्ये म्हटलं ते केमिकल राहते केमिकल. एखाद्या माणसानं जर आपल्या डोळ्यामध्ये जर कलर टाकला का नाही तर भोकणं व्हायची शक्यता आहे. पहिलं लग्न झालं नाही म्हणलं मायवालं, हा कलर जर टाकला असते एखाद्या माणसानं भोकणं झालं असतं, पोरगी नाही भेटली असती मला. पहिलं लग्न झालं नाही म्हणून मी काही घराच्या बाहेर निघालो नाही आज. अबे लेका झुम्मर, एका दिवस येते म्हणलं वर्षातून कलर खेळायचा, मग एक दिवस खेळणार नाही तर मग केव्हा खेळीन? लेका घरातल्या घरात बसून राहते का बे?
पहिले का मारते त्या झुम्मरचं सोड, तुले कोण रंगवलं?
अबे लेका झबरे, मी शांताराम काकाच्या घरी गेलो. शांताराम काकानं लपून लपून मागं म्हणलं कलरची बुडी घेतली होती, पुरीची पुरी म्हणलं माझ्या डोक्यावर माझ्या तोंडावर टाकली म्हणलं कलरची. मग काय करतं म्हणलं, मी नाही घेतली म्हणलं कलरची बुडी आणि शांताराम काकाला रंगून टाकलं.
जाऊ दे म्हणलं मारती, शांताराम काकानं तुले रंगवलं ना तुनं शांताराम काकाला रंगवलं, झालं म्हणलं फिट्टम फाटत झाला. तुनं सांगितलं म्हणलं सगळ्या गावामध्ये का बोकडे कापले म्हणून इथं?
हो म्हणलं जबऱ्या, एका शेलावरून सगळ्या गावात सांगून दिलं मी ना का मी ना बा झुम्मर झबऱ्या आणि मीनं चार चार बोकडे कापले चौकामध्ये गावाच्या. गेले कोणाला मटण लागत असेल बोकड्याचं ते बा चौकामध्ये जाऊन घेऊन घ्या.
हो चांगलं केलं, कोणाला सोडलं नाही ना?
नाही का बे जबऱ्या, सगळ्या गावातच झालं म्हणलं सांगू ना. सरपंच साहेबाच्या इथे गेलो, शांताराम काकाच्या इथे गेलो, देवलाल काकाच्या इथे गेलो, मोठे पाटलाच्या इथे गेलो, तिकडे म्हणलं सगळं सांगितलं.
ठीक आहे ठीक आहे. अजून तर म्हणलं कोणी आलं नाही मटण घ्यायसाठी. आज म्हणलं होळीचा दिवस आहे ना, आज मटण अंडे फांडे खातील लोक, कोणीच नाही येऊ राहिलं मटण घ्यायसाठी. चार चार बोकडे कापले ना, कोण खाईन मग तेवढे?
अबे लेका जबरे, आता म्हणलं सगळ्याला माहित झालाय का आपण बुवा चार बोकडे कापले आहे म्हणून. आता कोणी थैला घेऊन येईन, कोणी डब्बा घेऊन येईन, कोणी म्हणलं पुडका घेऊन या मटणासाठी. येईन ना येईन ना, काही टेन्शन नको घेऊ.
कुठं काय शिवलाल भाऊ, कुठं चालला म्हणलं?
कुठं जायचं आहे म्हणलं? तुम्ही ना जसे म्हणलं बोकडे कापले इथं तर आम्हाला कापायचा इथंच.
अगं आता शिवलाल भाऊ एकच जागा भेटली का तुला बी? इथं आम्ही ना चार चार बोकडे कापले आहे ना, मग तू इथंच का पुरायला आहे का? तिकडे जा म्हणलं गावाच्या दुसऱ्या साईडनं.
अबे लेका जबऱ्या, मी इथं कापू बोकड्या का म्हणलं गावाच्या साईडनं कापू? तुला करायचं काय बे? तुही वाली जागा आहे का? मी कुठे कापू म्हणलं? हा तुला खरीदली आहे काय जागा? इथंच कापतो म्हणलं मी बोकड्या.
बोकड्या मा बी हे तर बकरी होय का शिवलाल भाऊ? काही आणता का बोकड्या आणणं? मा बकरी घेऊन आला मला कापाले, जा बोकड्या घेऊन ये.
बापा बकरी? अरे बाबा शिवलाल भाऊ का होय म्हणलं बकरी का पुरा लागा तू बोकड्या कापणं? माय बकरी घेऊन आला बा, बकरीचं मटण चालतं का गावाला?
अबे लेका तुले करायचं काय बे? मी बकरीचं मटण चारो लोकायले ग बोकड्याचं चारो का म्हणलं तिकडं म्हणलं कोंबडीचं चारो? तुला करायचं काय म्हणलं? मी बकरीचं कापतो, तुला काय करायचं आहे सांग.
आता शिवलाल भाऊ तुला कापाचा आहे ना बोकड्या, इथंच काप बा तू, पण बकरी काय कापता? बोकड्या आणणं म्हणलं, बकरी घेऊन आला भाऊ कापाले.
पहिले काय जब रे, आता लोकांना थोडी माहित होणार आहे का मायापाशी म्हणलं बकरीचं मटण आहे का बोकड्याचं मटण आहे म्हणून. आता तुमचं म्हणलं बोकड्याचं मटण आहे तर काय सबूत आहे म्हणलं बोकड्याचं होय म्हणून हे? हा तसं मायवाला आहे.
आता शिवलाल भाऊ तू का पागल आहे का? हा बकरीचं मटण चालतं म्हणलं लोकायले बाबा. हा आम्ही सांगितलं म्हणलं लोकायले का या शिवलाल भाऊ ना बकरीचं मटण कापलाय म्हणून. हा सांगतो ना.
अबे लेका टकल्या तोंडाची आहे तू, जास्त काही शायना नको बनू म्हणलं. मी बकरीचं मटण कापो का बोकड्याचं कापो, तू फक्त सांगून पाय म्हणलं लोकायले, दाखवतो तुला का टकलंच फोडतो तू यावलं.
जाऊ दे म्हणलं मारती झुम्मर, आपल्याला काय करायचं आहे म्हणलं. या शिवलाल भाऊ म्हणलं बकरी कापो का बोकड्या कापो म्हणलं, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या बोकड्याचं मटण खपलं म्हणजे झालं.
हो म्हणलं जबऱ्या, जाऊ दे जाऊ दे, कापू दे कापू दे. काप रे बा, काप म्हणलं शिवलाल भाऊ, तू बकरी काप नाही बोकड्या काप म्हणलं, आम्हाला काय करायचं नाही. हे काय म्हणलं, हा तुम्ही स्वतः रंगून आले गावातून, बकरीले रंगून आणलं का? कोणा रंगवलं बकरीले?
पहिले का मारत्या त्या बकरीला कोणी रंगो म्हणलं. हा तुला करायचं काय बे? त्या बकरीचा म्हणलं आज शेवटचा दिवस होता म्हणून आम्ही रंगवलं त्या बकरीले.
हो का, तुम्ही नच रंगवलं का? चांगला आहे चांगला आहे, काप म्हणलं काप.
घे ना का शिवलाल भाऊ लवकर घे ना, कुठं टाकायचं आहे लवकर सांग. हा हे पडती म्हणलं कुठं टाकायची आहे, त्याच्यावर म्हणलं मटण मटण कापा लागेल ना. पहिले का बाबा कुठं टाकायचे म्हणलं, टाक म्हणलं इथंच इथंच कापायची आहे बकरी, टाक टाक. ठीक आहे म्हणलं टाकतो म्हणलं, इथंच इथंच कापायची आहे ना, ठीक आहे ठीक आहे टाकतो. अहो शांती, ओ शांती, थैलान बरं एक आण लवकर थैलान.
हो, आणतो म्हणलं, कोणता आणू म्हणलं, मोठा आणू थैला का लहान आणू?
अहो शांती, तो लहान मला थैला आहे ना घरी, तो आण लवकर, मोठा नको आणू, लहान आण लहान.
ठीक आहे आणतो. कुठे चालले हो थैला घेऊन?
शांती कुठं चाललो म्हणजे तुला माहित नाही का आज धुलीवंदन आहे, सगळे मटण खाऊ राहिले, अंडे खाऊ राहिले आहे, तर आता मला मटण आणावं लागेल ना.
आता मटणासाठी म्हणलं चालले कुठे आहे तुम्ही? मार्केटमध्ये चालले का म्हणलं गावातच झालाय?
शांती त्या झबऱ्यानं झुम्मरनं मारतीनं म्हणलं 4 बोकडे घेतले होते पण ती विकत, तर त्यानंच कापले त्या गावाच्या चौकामध्ये, तर तिथं चाललोय म्हणलं मटण आणायला.
हो का, हे काय म्हणलं तुम्हाला कोण रंगवलं? हा हे काय म्हणलं सगळे टोपी रंगून टाकली, हा ते बंगाली रंगून टाकली, गालाले लावलाय, कोण लावलं म्हणलं तुम्हाला रंग?
अहो शांती, आज म्हणलं धुलीवंदनचा दिवस आहे ना, मग आता कोणी रंगू शकते, आता का नाही म्हणणार आहे बाबा. आता या मारती आला होता म्हणलं मटण पाहिजे का म्हणून सांगाले, मा बी मी नाही रंगवलं त्याला आणि ते नाही म्हणलं रंगून टाकलं बाबा, मग आता काय करतो सांग.
तुम्हाला जास्त म्हणलं शानपण करायची आदत आहे ना, त्याला म्हणलं मारतीले काय रंगवलं तुम्ही ना, म्हणून त्या मारतीने तुम्हाला रंगवलं. हा त्यालाच रंगवलं नसतं तुम्ही ना, तर मारतीने रंगवलं असतं का तुम्हाला? नाही ना, तुम्हाला जास्त हे करायची आदत आहे ना.
आता जाऊ दे ना बा, आज म्हणलं धुलीवंदनचा दिवस आहे ना, वर्षातून एक येते, रंगू दे ना, दे म्हणलं थैला दे लवकर मटण आणतो, तू खाशी का म्हणलं मटण सांग लवकर.
नाही मी नाही खात म्हणलं मटण, मी सोडलं मला दे एका वर्षापासून मटण, तर मी म्हणलं माझ्यासाठी म्हणलं 2-3 अंडे बोलून घेऊन मला सरपंच साहेबाच्या दुकानातून म्हणजे अंड्याची भाजी बनवून आणून घ्या मला तुमच्यासाठी.
ठीक आहे म्हणलं शांती, आता तू मटण खातच नाही तर मग मायापुरती एकट्यापुरती आणून घेतो मटण. आता मी म्हणलं पहिले 1 किलो आणू दोघापुरती, आता एकटाच आहे तर म्हणलं अर्धा किलो आणून घेतो.
ठीक आहे म्हणलं ह्या थैला घ्या, लवकर जा ना मटण घेऊन या, नाही तर मग कसं आहे ते मटण शिजायला म्हणलं वेळ लागते ना. आज म्हणलं मटण आहे म्हणून काही दारू प्यायची नाही, समजले काय?
अहो शांती, आता कसं आहे तू समजून घेत जाणं, आज म्हणलं होळीचा दिवस आहे, सगळे माणसं म्हणलं मटण खाऊ राहिले, दारू पिऊ राहिले, आज म्हणलं माझ्यासाठी एक पाव तर आणा लागेल ना. हा एका पावानं होऊन जाते मायवाला, एक पाव तर आणीन ना.
अहो काय एक पाव एक पाव करता, नेहमी नेहमी तुमचं मला हेच करा नाही, एक पाव आणतो एक पाव आणतो, एक पावच्या ठिकाणी म्हणलं 2-2 पाव होऊन जाते तुमचे देशीचे. हा राहू द्या मला ते दारू बरोबर.
अहो अशांना नाही होत म्हणलं शांती, मग बिन सगळे लोक म्हणलं दारू पिऊन म्हणलं मटण खाऊ राहिले आहे, सगळे गावात घुमू राहिले मस्त गंडलत गंडलत. मी म्हणलं घरी एक पाव देशीचा आणतो तर तू नाही म्हणून राहिली आहे. नाही नाही अशा नाही होणार ना, एक पाव आणतोच मी देशीचा.
ठीक आहे बाबा, तुम्ही माझ्यावाला डोकं खाऊ नका, तुम्ही एक पाव आणा देशी जाणार 2 पाव आणा, ते इंग्लिश घेऊन या म्हणलं मोठा बंपर. हा तुम्ही पेत बसा म्हणलं रातन दिवस, जा लवकर.
हा ठीक आहे ठीक आहे, देशीचा नाही आणत म्हणलं. एक काम करतो ना, तो इंग्लिशचा घेऊन येतो म्हणलं मोठा बंपर. हा मग ते कसं आहे म्हणलं दिवसभर चालते तो. हा एक पाव म्हणलं काही होत नाही आपला, मोठा आणतो म्हणलं तो इंग्लिशचा.
ठीक आहे बापा, माझ्यावर डोकं काही खाऊ नका तुम्ही आता. तुम्ही लवकर म्हणलं जा इथून मटण घेऊन या. दो एक पाव आणा, दोन पाव आणा, काही आणा तुम्ही, जा लवकर.
हा ठीक आहे ठीक आहे, दे म्हणलं थैला दे, जातो म्हणलं लवकर आणतो.
या म्हणलं थैला घ्या लवकर, म्हणलं लवकर घेऊन या म्हणलं मटण दे अर्धा किलो, मग जात बसा म्हणलं कुठे जायचं आहे, दारू आले तर जा लवकर.
ठीक आहे म्हणलं शांती, नंतर जातो म्हणलं ते दारू बारू आले परत मटण आणून देतो तुला.
जा जा लवकर जा.
हो का कंदील आप्पा, लक्ष्मण मटण नाही आणलं का म्हणलं आज घरी? सगळे म्हणलं मटण खाऊ राहिले आहे, दारू पिऊ राहिले आणि तुम्ही म्हटलं इथं झाडाखाली बसले. तुळशीराम भाऊ आता कुठं जाऊ म्हणलं मटणासाठी? भंदातले सांगितलं होतं बा मी ना, मटण जर खात असेल तू तर आणून घेतो म्हणलं मार्केटमध्ये जाऊ. आता म्हणलं गावात झाले असते आणले असते बा मी ना. कंदील आप्पा आपल्या गावामध्ये 4 बोकडे कापले म्हणलं, मोठे मोठे 4 बोकडे. काय गोष्ट करता का तुळशीराम भाऊ, आपल्या गावामध्ये म्हणलं 4 बोकडे कापले? तर मला माहीतच नाही कोण कापले का 4 बोकडे. दिले बुडा, तू गावात राहून तुला माहित नाही बोकडे कोण कापले आहेत? जबऱ्या झुम्मर न मारती हे तिघा मिळून म्हणलं 4 बोकडे घेतले त्या व्यापारीपासून, ते ना आज कापले म्हणलं त्या गावाच्या चौकामध्ये. जेले जेले बोकड्याचं मटण लागते ते घेऊन घ्या म्हणलं तिथं जाऊन. हो का, मला माहीतच नाही बाबा मारती झुम्मर ना जबऱ्या म्हणलं 4 बोकडे घेतले म्हणून. ये ना कापले का, झाले असेल का कापून? कंदील बुडा काय म्हणलं तू, तिकडे म्हणलं लोक मटण आणायला चालले आहे आणि तुम्ही म्हणलं इथं झाडाखाली बसले. तिकडे म्हणलं 2 बोकडे खपूनही गेले, 2 बोकडे राहिले आणि ते खतम झाल्यावर जाण का तुम्ही? चला आता एक काम करतो, घरी जातो त्या भांड्यातले पाठवून देतो म्हणलं डबा घेऊन, तसंच करावं लागेल. अरे काय करू राहिले रे बाबा इथं झाडाखाली बसून? मग हा बी धुलीवंदन सारखा दिवस आहे आणि तुम्ही इथं झाडाखाली बसले हो का? तुळशीराम भाऊ, कंदील बुडा आणि डेनी बुडा काय हो म्हणले? हा चला ना, मटण फटन नाही आणायचं आहे का? शांताराम भाऊ मी कंदील आपाले ते सांगू राहिला आहे का बा मटण आणलं का म्हणून. तू कंदील आपा म्हणते मार्केटमध्ये जा लागेल म्हणते मटण आणाले. माय बिन आपल्या गावामध्ये 4-4 बोकडे कापले आहेत हे माहित नाही कंदील बुडाले. काय माय माणूस आहे काय कंदील आपा अशा ना कसं विनते 4 बोकडे कापले आहे बाबा आपल्या गावामध्ये ज्या जबऱ्यांना मारतीनं झुमरनं. हा चाल ना मटण आणायचं असं आणून घे, खतम झाल्यावर आणशील का? म्हणलं शांताराम भाऊ आता म्हणलं घरी जातो आणि भांदासले म्हणलं डबा घेऊन पाठवून देतो 1 किलो मटण आणायला. म्हणलं कंदील आपा मा बी म्हणलं भांदासले घरी जाऊन पाठवून दे डबा घेऊन 1 किलो मटण आणण्यासाठी. खतम जर झाला म्हणलं बोकड्याचं मटण तर मार्केटमध्ये जा लागेल आणायला, म्हणून म्हणतो लवकर जा ना सांगून दे. हो म्हणलं शांताराम भाऊ सांगतो सांगतो आता जातो. तुम्ही काय दोघं जण? हा तुळशीराम भाऊ डेनी बुडा तुम्ही नाही का म्हणलं मटण आणण्यासाठी? अबेले का शांताराम आम्हाला कायले मटण आणावं लागते? आता माझ्या घरचा म्हणलं झबऱ्या आणि तुळशीराम भाऊ च्या म्हणलं मारती, हा हे म्हणलं आणून घेईन ना मटण, आम्हाला काय झालं की मटण आणण्यासाठी? हो म्हटलं डेनी बुडा माझी ही गोष्ट की खरी आहे म्हटलं. आता मारती झुम्मर ना झबऱ्या येईनच म्हणलं बोकडी कापली आहे तर तुम्हाला मटण आणायची काही गरज नाही म्हणलं, तेच आणन ना. हो का शांताराम भाऊ, यावर्षी म्हणलं कलर नाही केला का तू, कोणा रंगवलं नाही का तुले? तुळशीराम भाऊ रंगवलं बा मले, तुझ्या घरच्या मारती नसतं रंगवलं म्हटलं. आला बा मला मटण सांगासाठी पाहिजे का म्हणून शांताराम काका त्याच्या हाताच्या मागं म्हणलं त्या कलरच्या पुड्या होत्या, आला आला मागून मागून दिल्या म्हणलं टाकून 2-3 पुड्या म्हणलं मागावर. हा टोपी रंगली ते गालाई रंगली म्हणलं ते बंगाली रंगली म्हणलं, हातपाय धुतले नाही आलो म्हणलं इकडं. हो का, माझ्या घरच्या पोट्ट्यानंच रंगवलं का तुले? मग आम्ही दरवर्षी म्हणलं तोच रंगवतो तुले. राम भाऊ रंगू दे म्हणलं, आता दिवसच तो आहे ना आपलाच. हा धुलीवंदनचा दिवस म्हणले वर्षातून एक वेळ येते, आता रंगवून तरी काय करणार आहे कोणी, काहीच नाही करू शकत ना. तुम्ही मस्त बसले का झाडाखाली, तुम्हाला नाही रंगवलं का म्हणलं कोण?
रंगवलं होतं बाबा आम्हाला रंगवलं ना. आता आम्ही म्हणलं आंघोळ वांघोळ केली ना बसलो म्हणलं आता इथं थंड थंड या झाडाखाली. ठीक आहे म्हणलं तुळशीराम भाऊ, आता जातो म्हणलं देवलाल भाऊच्या घरी, तो येते का आता मटण आणायला. हा तिथून म्हणलं तिकडं सरपंच साहेबाच्या घरी, मग तिकडून चाललं मटण आणायला. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, जा लवकर, ते बोकड्याचं मटण फटन जर खतम झालं ना तर आपत्तीने म्हणलं हा, जा लवकर घेऊन घे. हो बा तुळशीराम भाऊ, खतम झालं तर आपत्ती ना, हो जास लागणार लवकर. सुरेश, ए सुरेश, बोला ना म्हटलं बाबा, काही काम होतं का? हे काम तर सुरेश, झुम्मर झबऱ्यानं मारती येईन म्हणलं 4 बोकडे त्या व्यापाऱ्यापासून घेतले होते म्हणते काल, तर त्याने चारही बोकडे आज कापले आहे. मटण फटन लागत असन तर मारती सांगायला आला होता, पाहिजे काम नाही मोठे पाटील. मी म्हणलं ठीक आहे म्हणलं पाठवतो म्हणलं सुरेशले. तर जाता का म्हणलं मटण आणले, आणून घे म्हणलं 2 किलो. ठीक आहे तो बाबा, 2 किलो मटण काय पाहिजे म्हणलं आपल्याला. रंजना खात नाही म्हणलं मटण, हा तिनं तर सोडून दिलं आहे म्हणलं एका वर्षापासून मटण. मी खातो म्हणलं अर्धा किलो आणि तुम्ही खाणार अर्धा किलो. शंभू नाही खात म्हणलं मटण. अरे शंभू, तू खाशील का म्हणलं मटण?
मला बाबा मी मटण खातो, मटण. हा मला मटण पाहिजे, मटण मटण खातो मी मटण.
काय म्हणलं सुरेश, आता शंभूही खाते म्हणलं मटण, फक्त सुनबाईच नाही खात म्हणलं मटण. हा तू एक काम कर, 1.5 किलो मटण घेऊन ये म्हणलं, 1.5 किलो, हा म्हणजे होऊन जाते म्हणलं आपलं तिघाचं. ठीक आहे म्हणलं बाबा, आणतो म्हणलं 1.5 किलो. का म्हणलं सुरेश, तो थैला आणि डब्बा म्हणलं घेऊन जा म्हणलं मटण आणण्यासाठी. मारुती म्हणे 2 बोकडे तर झाले म्हणे खतम, आता 2च वाचले म्हणे, ते जर खतम झाले तर आपल्याला भेटणार आहे मटण, म्हणून म्हणतो लवकर जा आणि लवकर आणून घे. ठीक आहे म्हणलं बाबा, आणतो लवकर. हो सरपंच साहेब, आज म्हणलं कोणता कार्यक्रम ठरवला आहे का? धुलीवंदन आहे ना आज, मग काही असं ना म्हणलं मटण फटन काही हा आहे का म्हणलं काही? देवलाल भाऊ तेवढा काही विचार केला नाही मी ना. आता म्हणलं त्या झबऱ्या झुम्मर मारुतीनं म्हणलं याने 4 बोकडे घेतले आहे ना आज कापासाठी, तर त्याने मला आज कापले आहे बोकडे, तर असं विचार चालू आहे का बाबा तिथूनच 1 किलो मटण आणून घ्या, काय म्हणलं बाहेर जात बसाव. सरपंच साहेब काय म्हणलं ते गावातलं मटण खाण्यात काही दम नाही आहे. काय म्हणलं बाहेरच जाऊ म्हणलं हॉटेलमध्ये मस्त तिकडं म्हणलं पार्टी करावं, दारू वारू तिकडं म्हणलं मटण फटण. हा आज म्हणलं धुलीवंदन सारखा धुलीवंदन दिवस आहे, चला ना बाहेरच. देवलाल भाऊ आज म्हणलं धुलीवंदनचा दिवस आहे, कोणी कलर फेकू शकते बाहेर गेल्यावर. आज कोणाला म्हणशील तू? हा एखाद्यानं कलर फेकला आपल्या अंगावर, तू का त्याच्या संग भांडशील का? त्याच्यापेक्षा म्हणलं आज घरीच बसाव, घरीच म्हणलं मटण शिजवा आणि घरीच खाव. सरपंच साहेब ते कसं आहे माहिती आहे का, घरी जर मटण शिजवलं आपण तर घरी तेवढी मजा येत नाही. मटण जर घरी शिजवलं आणि मटण जर घरी खाल्लं दारू प्यायला भेटत नाही ना, म्हणून कसं आहे बाहेर जर गेलं तर थोडीशी मजा बी येते. या एक पावच्या ठिकाणी 2 पाव बी होते, म्हणून म्हणतो बाहेर थोडंसं होईन का म्हणलं. देवलाल भाऊ आपल्याला टेन्शन नाही बा, आपल्या घरी म्हणलं आपण मटण आणून घेतो बस म्हणलं, 1-2 म्हणलं ते आर एचचे खंबे आणून घेतले बस पेत राहतो म्हणलं आरामशीर दिवसभर, आपल्याला कोण नाही बोलत, ते घरवाली म्हणलं आपली बोलतच नाही आपल्याला. सरपंच साहेब तुमचं चांगलं आहे बाबा, आता दुर्गा वहिनी म्हणलं तुम्हाला बोलत नाही, पण आमचं नाही ना तसं. हा माया बी माया घरी म्हणलं एक दिवसाचा पाव जरी आणला तर शिवा देते ना, माझ्या घरचा बुडा बी म्हणलं मागच लागते, म्हणून तर म्हणलं तुम्हाला भेटायला आलो मी, का चालतं का बाहेर बा म्हणून. चाल भाऊ आजचे दिवस राहू दे, बाहेर जाऊन फायदा नाही म्हटलं मी सांगू राहिला तुला. हा बाहेर जर गेलो ना आपण दारू जर पेली की नाही तर बेकार काम होऊन जाईल, त्याच्यापेक्षा म्हणलं आजचे दिवस राहू दे, उद्या लागेल तर चालले जाऊ.
कुठं चालला का शांताराम भाऊ? हा आम्ही थैला व्हायला दिसू राहिला हातामध्ये. कुठं चालला रे बा? कुठं चालला म्हणजे माय का तुला माहित नाही का देवलाल भाऊ, आपल्या गावामध्ये त्या jabru झुम्मरनं मारतीन म्हणलं चार बोकडे कापले आहे. हा ना तू म्हणलं इथं विचारू राहिला मला कुठं चालला म्हणून. मटण आणायला चाललो म्हणलं मी. हो का, मटण आणायला चालला का? तुला काय वाटलं म्हणलं देवलाल भाऊ, मी का घुमायला चाललो आहे का थैला घेऊन? शांताराम भाऊ मला तसं नाही वाटलं. मी म्हणलं बा सरपंच साहेबाच्या घरी म्हणलं शांताराम भाऊ थैला घेऊन काय लिहिन, मी सहज विचारलं असं. असं होय का ते? चला ना हो सरपंच साहेब, मटण नाही आणायचं आहे का? मग आम्ही दोन बोकडे म्हणलं खतम झाले, ते लोक चालले म्हणलं भडाल. हा ते मटण आणण्यासाठी खतम झाल्यावर म्हणलं आपल्याला भेटणार नाही, म्हणून म्हणतो चला लवकर. हो म्हटलं शांताराम भाऊ येतो ना भाऊ मटण घ्यायसाठी. आता देवलाल भाऊ म्हणे भाऊ बाहेर चालता का म्हणे हॉटेलमध्ये मटण खायसाठी. मी म्हणलं आजच्या दिवसाला काही जाऊन फायदा नाही म्हटलं, ते साले म्हणलं बेवडे बावडे साले म्हणलं कलर फेकते म्हणलं अंगावर, म्हणून म्हणलं देवलाल भाऊले आजचे दिवस राहू दे म्हणलं. देवलाल भाऊ आज म्हणलं बाहेर जाऊन काहीच खरं नाही. हा आपली वाद काही वागत नाही म्हणलं बाहेर. हा आज म्हणलं सगळे बाहेर म्हणलं बेवडे बावडे ते कलर्स टाकते म्हणलं अंगावर, त्याच्यापेक्षा म्हणलं घरीच म्हणलं 1 किलो मटण शिजो ना, घरीच म्हणलं ते दारू पिये ना, बस घरीच म्हणलं झोप. शांताराम भाऊ तोच तो बांधा म्हणलं माझ्या घरी मटण तर खाली भेटते पण दारू प्यायला नाही भेटत ना. माझ्या घरचा बुडा म्हणलं माया मागं लागते, दारू खायला पेतं दारू खायला पेते, म्हणून तर म्हणलं मजा नाही घरी. देवलाल भाऊ तू दारू प्यायची काही टेन्शन घेऊ नको, तू फक्त 1 किलो मटण घेऊन जा म्हणलं घरी. हा ते शिजवायला टाकून दे, दारू प्यायला म्हणलं माझ्या घरी ये तू, आपण दोघं म्हणलं मस्त बसू. हा चेकना वेकना दारूच्या शिशा आणून तयार आहे म्हणलं माझ्या घरी, आपण दोघंही पिऊ म्हणलं सोबत. काय देवलाल भाऊ जमलं म्हणलं आता? हा आता फक्त मटण आणायला चाल म्हटलं न, दारू प्यायची काही टेन्शनच नाही आता. शांताराम भाऊच्या घरी जा तू, आरामशी बसून म्हणलं दोघे जण दारू पिया. हो म्हटलं सरपंच साहेब आता काही टेन्शनच नाही, घरी 1 किलो मटण घेऊन जातो ना, बुड्याला सांगतो की मी येतो बा अर्ध्या घंट्यात, तेव्हा पण म्हणलं शांताराम भाऊच्या घरी दारू पिऊन घेतो, बस काम खतम. ते असते मी म्हणून राहिलो देवलाल भाऊ, एवढी गोष्ट मला सोपी समजत नाही तुले. चला मग ना लवकर चला चला. चल का शांताराम भाऊ आणून घेतो मी बी 1 किलो मटण. चल. अहो तर सरपंच साहेब देवलाल भाऊ काही घ्या ना म्हणलं थैला वैला तर घ्या डब्बा बुब्बा, ते मटण कायच्यात आणा म्हणलं तुम्ही. अगा शांताराम भाऊ कायले घ्या लागते म्हणलं डब्बा थैला वैला, त्याच्यापाशी म्हणलं ते मटणाच्या ते पन्न्या राहते ना कार्यावल्या, त्याच्यातच देते म्हणलं ते मटण, काही घ्यायला लागत म्हणलं थैला वैला. ठीक आहे सरपंच साहेब चला मग. चला का देवलाल भाऊ, मग आम्ही ते मटण फटन जर खतम झालं ना तर बेकार काम होऊन जाईल. हा चला चला लवकर चला.
अरे बा शिवलाल भाऊ, त्या बिचाऱ्या बकरीलाच कापून टाकलं बा तू ना, बोकड्याने कापायला पाहिजे होता. ते बिचारी बनलं बकरी किती श्राप देईन तुला आता.
पहिले काय जबरे, मी एक बकरी कापली तर तू म्हणून राहिला बकरी मला सराप देईन ना, तुम्ही न लेको हो चार चार बोकडे कापले तर तुम्हाला ते बोकडे म्हणलं सराप नाही देणार का? मस्त म्हणून राहिला बी तुले का तू?
अगा शिवलाल भाऊ, बोकडे म्हणलं कापासाठीच ना, बोकड्याचं मटण म्हणलं खासाठीच राहते, पण ते बिचारी म्हणलं बकरी, बकरीला कापते का कोणी? तू म्हणलं बकरीचं मटण कापून टाकलं बा, काय बा तू शिवलाल भाऊ?
अबे लेका जबरे, बकरी का ना बोकड्या का? बकरीला कापलं तरी मटणच होते, बोकड्याला कापलं तरी मटणच होते. तू आपलं काम कर, मी माझ्यावलं काम करतो.
नाही पण शिवलाल भाऊ, तू ना असं नाही करायला पाहिजे होतं. तू ना कणी 10,000चा बोकडे आणायला पाहिजे होता आणि तो कापायला पाहिजे होता. पण हे बिचाऱ्या बकरीला कापायला नाही पाहिजे होतं बा. खूप सराब बसन म्हणलं तुमच्या तिघावर. हा खूप सराब बसन.
अबे लेका बुटक्या पोट्टी आहे तू, काही जास्त म्हणलं शायना काही बनवू नको. हा तुम्ही आपलं काम करा ना, मी मायावाला काम करतो. तुम्हाला सांगितलं ना मी. हा तुमचं म्हणलं बोकड्याचं मटण तुम्ही विका, मी वाला बकरीचं मटण म्हणलं मी विकतो, तुम्ही आपलं काम करा. अरे बापा हे का होय रे बाबा, इथं म्हणलं मटण मार्केटच चालू झालं. हो सरपंच साहेब हे का होय म्हणलं पाहणं, मग मी मटणाचं मार्केट चालू केलं येईना म्हणलं आपल्या गावात. हो बेले काय झबऱ्या झुम्मर मारती काय लावलं म्हणलं हे. हा तुम्ही बोकडे कापले आणि हे शिवलालनं म्हणलं येईना तिघा नाही बोकडे कापले काय, हे काय होय म्हणलं.
शांताराम काका, सरपंच साहेब, तुम्हाला मी क्लिअर सांगून देतो, आमचं आणि यायचं म्हणलं काही लेनदेन नाही आहे, समजले काय? हे म्हणलं हे तिघानं म्हणलं जे कापलं आहे म्हणलं ते म्हणलं बोकड्याचं मटण नाही होय. पहिलं पाहून घ्या, हे बकरी आणली म्हणलं येईना ना बकरीला कापलं, समजले का? आणि आमची म्हणलं 4 बोकड्याचं मटण होय हे.
हो बेले काय शिवलाल, jabru जे म्हणून राहिला म्हटलं ते गोष्ट खरी आहे का? तू जे घेऊन बसलाय म्हणलं मटण ते बकरीचं होय का बोकड्याचं होय, खरं खरं सांग म्हणलं. शांताराम भाऊ झबऱ्या म्हणलं तुझ्यासोबत खोटं बोलू राहिला आहे. या यायचं म्हणलं मटण खपल्या पाहिजे म्हणून पुरंच पुरं, हा म्हणून ह्या मीनं बकरी कापली म्हणून असं सांगू राहिला तुले, समजला? मीने बी एक बोकडा कापलाय म्हणलं, गॅरंटीनं 100% सांगतो. अबे ले काय शिवलाल, तू नाही बोकड्या कापला म्हणतो एक, ते नाही 4 बोकडे कापले म्हणतो, मग एवढे 5-5 बोकड्याचं मटण म्हणलं कोण खाईन म्हणलं आपल्या गावात? एवढे काही बोकड्याचं मटण खाणारे का हो आपल्या गावात? शांताराम भाऊ आपल्या गावात बोकड्याचं मटण खाणारे म्हणलं खूप आहे ना, आज आहे म्हणलं धुलीवंदन, याच्यानं म्हणलं 1 किलो 2-2 3-3 किलो नेऊ राहिले लोक.
शांताराम काका, सरपंच साहेब, देवलाल काका, तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो त्या शिवलाल भाऊनं म्हणलं बकरी कापली आहे, बकरीचं मटण नाही म्हणलं ते, नाही तर त्या मटणात आमच्या मटणात नाही किती फरक आहे. ते म्हणलं कायसर मटण आहे आणि आमचं म्हणलं लालसर मटण आहे. हा पाहून घे म्हणलं, नाही तर ह्या झुमरले मारतीले आणि त्याच्याच म्हणलं सोबतेले बबन भाऊले आणि त्या माऊलीले विचारून घ्या तुम्ही का बाबा शिवलालनं म्हणलं बकरी कापली का बोकड्या कापला तर विचारून घ्या.
पहिले का बबन माऊली झबऱ्या म्हणते ते गोष्ट मला खरी आहे का? खरोखर सांगा म्हणलं शिवलाल ना बकरी कापली का बोकड्या कापला? हे काम तो शांताराम भाऊ आता बकरी कापली शिवलाल भाऊ ना का बोकड्या कापला ते काय आम्हाला माहित नाही. हा हे म्हणलं तुम्ही तेलेच विचारत बसा, कोणाला विचारायचं तर आम्ही आणलं काय बा दोघे जण माऊलीने मी, तुम्ही आम्हाला काही मदत काही टाकू नका.
शांताराम काका, jabru जे म्हणून राहिला तेच गोष्ट खरी आहे आणि मी तेच सांगणार आहे. jabru जे म्हणते ते आणि झुमर बी तेच सांगणार आहे. शिवलाल भाऊनं म्हणलं बकरीच कापली आहे, 100% गॅरंटी आहे बकरीच. बकरीचं मटण वेगळंच राहते. आमचं वायवर बोकडे कापले तर मटण कसं आहे तर तेच, ते म्हणलं बकरीचं मटण पाय कसं आहे, काय काय दिसते.
मी का म्हणतो शांताराम भाऊ, ह्या शिवलालनं म्हणलं बोकड्या कापो का बकरी कापो आपल्याला काहीच करायचं नाही. आपण म्हणलं बोकड्याच्या मटणासाठी आलो आहे, बरोबर आहे. कोणापाशी आलो आहे आपण? झबऱ्यापाशी. तर झबऱ्यापासचं आपण बोकड्याचं मटण घेऊन घेऊ, घरी चालले जाऊ. काय करायचं आपल्याला बिनफालतू. हो म्हटलं सरपंच साहेब आपल्याला काही करायचं नाही म्हणलं यायचं, हे बकरी कापो का बोकड्या कापो, आपल्याला म्हणलं शिवलाल पाचचं काही मटण घ्यायचं नाही, आपण म्हणलं झबऱ्यापाशी आलो मटण घ्यायसाठी. हा दे रे jabru, दे बरं मटण दे बरं. अगा शांताराम भाऊ सरपंच साहेब एक वेळा फक्त मायबाचं मटण तर घेऊन पाय कसं लागते तर सांग तू. हा तू काय म्हणलं ते किती रुपये किलो आहे ते विचार बरं त्या झबरेला मटण ना आपल्या पाचचं सांग मग.
अरे jabru, बोकड्याचं मटण म्हणलं किती रुपये किलो लावला आहे आता सध्या? किती रुपये किलो चालू आहे म्हणलं?
शांताराम काका आता म्हणलं तुम्ही आपल्या जवळचेच माणसं होय. हा आता दुसरे जर गावातले लोक आले त्याच्यासाठी म्हणलं 600 रुपये किलो आहे ना, तुम्ही आपल्या जवळचे माणसं होय तुमच्यासाठी म्हणलं 500 रुपये किलो आहे. बिलकुल काही टेन्शन घ्यायची नाही, 100 रुपये तुमच्यासाठी कमी.
अगा शांताराम भाऊ, सरपंच साहेब, ह्या झबऱ्या म्हणलं तुम्हाला 500 रुपये किलोनं मटण देऊ राहिला ना, मी 300 रुपये किलोनं देतो म्हणलं तुम्हाला. सांगा आता किती पाहिजे सांगा. 300 रुपये किलोनं मटण.
शांताराम काका सरपंच साहेब बरोबर पाहिजा भावा, ते म्हणलं शिवलाल जे म्हणून राहिला म्हणलं ते 300 रुपयाचं किलोचं बोकड्याचं मटण नाही होय, ते म्हणलं बकरीचं मटण आहे म्हणलं बकरीचं, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या बा म्हणलं त्याच्या बाजचं.
अरे बा शिवलाल, आम्हाला म्हणलं 300 रुपये किलोचं मटण नाही पाहिजे म्हणलं तू आलं ना, ते 200 रुपये किलोचं नाही पाहिजे ना, फुकट देशील तरी नाही पाहिजे म्हणलं आम्हाला, नाही पाहिजे ते बकरीचं मटण फटन. आम्ही म्हणलं झबऱ्या पाचच घेतो म्हणलं. दे रे jabru मटण दे.
ये ना का, ये ना समोर ये ना, हा? ये म्हणलं समोर ये, ये ये समोर ये, या हो सरपंच साहेब, ये का देवलाल काका समोर ये समोर.
दे बरं झबऱ्या, चांगलं म्हणलं ताजं ताजं मटण दे म्हणलं, त्याच्यात बोटी आहे, फळं चांगले म्हणलं नरम नरम हे सगळं आल्या पाहिजे. हा बड्या घरी जातो, शांतीला देतो मटण शिजू म्हणतो ना, मस्त आम्ही देवलाल भाऊ मी सरपंच साहेब दारू पितो म्हणलं, मस्त चांगलं मटण दे.
हा ठीक आहे म्हणलं शांताराम काका, काही टेन्शन घेऊ नको तू, तुम्हाला म्हणलं तिघाले चांगलं मटण देतो मी, बोटेही देतो, नरम नरम बी देतो, सगळं म्हणलं फळं देतो, गर्दन देतो, सगळं कलेजी देतो, सगळं देतो, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
अबे लेका जबऱ्या, तू काही इथं टाइमपास करू नको आमचा, लवकर म्हणलं आम्हाला मटण देऊन दे ना, आम्हाला जाऊ दे म्हणलं लवकर. तिकडं म्हणलं वावरात बी जावं लागते, ढोरं वोरं म्हणलं पाणी वाणी पाजा लागते, चारा वारा टाका लागते, तिकडं म्हणलं पाखरं वाखरं बसले असं अजून तिकडं. हा दे म्हणलं लवकर मटण.
ठीक आहे सरपंच साहेब, ठीक आहे ठीक आहे, देतो देतो. शांताराम काका किती लागते म्हणलं तुला मटण? हा सांग ना सरपंच साहेब, तुम्ही सांगून द्या, देवलाल काका सांगून द्या म्हणलं तुम्हाला किती किती लागते मटण.
मी काय म्हणतो jabru, आपल्याला म्हणलं चांगलं मटण दे म्हणलं अर्धा किलो. हा त्याच्यात म्हणलं सगळं मिक्स कर, कलेजी त्याच्यात म्हणलं गर्दन वर्दन सगळं नरम बोट्या कडक बोट्या हड्ड्या सगळं म्हणलं अर्ध्या किलो ते करून टाक म्हणलं ॲडजस्ट. हा
ठीक आहे म्हणलं शांताराम काका अर्धा किलो मटण. हा हो का, पण अर्धा किलो मटण होईन का? तू नेहमी तर 1 किलो 1.5 किलो नाही ना घरी, मग आता कोण अर्धा किलो?
अबे लेका जबऱ्या, शांती म्हणलं आता मटण नाही खात, तिनं सोडलं एका वर्षापासून, तर ते म्हणे अंडेच बोलून दिले म्हणे सरपंच साहेबाच्या दुकानातून एक दोन, तर तेच खाईन म्हणे मी, म्हणून म्हणलं मी आता एकटाच आहे, मग काय एकट्या पुरत्या काय म्हणलं 1 किलो नेणं परवडून काय, म्हणून अर्धा किलो नेऊ राहिलो आहे.
हो का, शांता काकून मटण सोडलं आहे का म्हणून? हा ठीक आहे ना, ठीक आहे ना, अर्धा किलो तुले. सरपंच साहेब बोला ना तुम्ही, तुम्हाला किती?
माया घरी म्हणलं माया दोन पोरी काही मटण खात नाही, आता हे दुर्गा खाते का नाही खात तुझीवाली वहिनी ते मला काही माहीत नाही, पण आपल्यासाठी म्हणलं अर्धा किलो मटण काही होत नाही, मस्त ते दारू वारू राहते का नाही, तर आपल्याला 1 किलो मटण पाहिजे, तर तू मटण म्हणलं चांगला बांधून दे आपल्याला 1 किलो.
ठीक आहे सरपंच साहेब, 1 किलो ना? हा ठीक आहे ठीक आहे. देवलाल काका तुले काय, तुला किती देऊ?
झबरे आहे देवलाल भाऊचे इथं म्हणलं 1 2 का 3 किलो मटण न्या लागते, देवलाल भाऊचे इथं म्हणलं सगळेच खाणारे आहे, जगनी खाते, देवलाल भाऊ खाते, तुकाराम भाऊ खाते, तिकडं म्हणलं मैनाबाई खाते, जगनची आई खाते, सगळेच खाणारे आहे. मग तिथं 3 किलो मटण लागेल ना बोकड्याचं.
हो का देवलाल काका, 3 किलो मटण पाहिजे का म्हणलं मग? हा भिन्न नाही ना, 1-2 किलो ना, 3 किलो देऊ का?
अबे लेका जबऱ्या, तू बी म्हणलं सरपंच साहेबासोबत लागू राहिला आहे. 3 किलो मटन नेईन का बे? 3 किलो का ढोरं का खाणार? नाही, 3 किलो नको देऊ, 1.5 किलो दे म्हणलं. हा 1.5 किलो मध्ये सगळे होते म्हणलं आमच्या घरचे.
ठीक आहे ठीक आहे. शांताराम काकाला अर्धा किलो मटण, सरपंच साहेबाचं 1 किलो मटण, देवलाल काकाचं 1.5 किलो. हा म्हणजे सगळ्याला मी पॅक करून देतो आता. थैला की आणले का तुम्ही ना? शांताराम काकानं आणलाय थैला. सरपंच साहेब, देवलाल काका तुम्ही थैले आणले का डब्बा वब्बा?
अबे लेका जबऱ्या, तू यापाशी म्हणलं ते मटन द्यायच्या पन्न्या नाही राहत का बे? हा एवढं मोठं बोकड्या कापला आहे, त्या पन्न्या नाही का तुझ्यापाशी कार्यावाल्या त्याच्यात दे.
हा ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, हाय म्हणलं पन्न्या वन्या सगळे साहेब आपल्यापाशी का त्या कार्यावर आहे. देतो देतो. हा 2 मिनिटं थांबा म्हणलं, सगळं पॅक करून देतो. हा सगळ्याला तिघाले देतो म्हणलं. थांबा थांबा, 2 मिनिटात देतो.
हो 2 मिनिटं 2 मिनिटं करू करू म्हणलं 10 मिनिटं काही करू नको, लवकर पॅक कर म्हणलं ते 3 पन्न्या आमच्या, जाऊ दे मला, मला लवकर दे दे लवकर दे.
हो म्हणलं शांताराम काका, 2 मिनिटात म्हणलं तुमचे पॅक करून देतो पन्न्या, काही टेन्शन घेऊ नको, 2 मिनिटात देतो. हा थांबा म्हणलं 2 मिनिट.
मी काय म्हणतो jabru, तुला म्हणलं मी 300 रुपये दिले आहे, आता फक्त आपले 200 रुपये बाकी आहे, ठीक आहे ना?
हो सरपंच साहेब, काय लोड घेता हो तुम्ही? हा पैशा पाण्याचा विचार करायचा नाही, माणुसकी ठेवायची आहे फक्त आपल्याला. ठीक आहे, टेन्शन घ्यायची नाही पैशाची.
जबऱ्या, मी म्हणलं पुरे पैसे दिले रे बाबा, ठीक आहे ना? 250 रुपये दिले, 500 रुपये किलो आता मटण आहे म्हणे की नाही, तर 250 रुपये दिले म्हणलं तुले. ना देवलाल भाऊ नाही दिले हो का? देवलाल भाऊ दिले ना पुरे पैसे? म्हणलं शांताराम भाऊ मी 500 रुपये दिले आहे, हा 750 रुपयाचं मटण झालं 1.5 किलो, तर 500 रुपये दिले आहे, फक्त 250 रुपये राहिले म्हणलं जबऱ्याचे. तर जबऱ्याला म्हणलं बाबा उद्या घेऊन घेतो.
अरे तुम्हाला सांगितलं ना बाबा, तुम्ही पैशाचा लोड घ्यायचा नाही, माणुसकी ठेवायची फक्त आपल्याला. जा ना तुम्ही आता आरामशीर म्हणलं मटण शिजा घरी जाऊन जा जा.
चालता मग सरपंच साहेब. हा झालं ना आता मटण बी घेतलं आपण ना, सगळं झालं, आता फक्त मटण घरी नेऊन द्यायचं आहे. म्हणलं आपला कार्यक्रम चालू करून टाकू आपण द्यायचा पॅकचा, ठीक आहे ना? अर्धी अर्धी लाईट लाईट सगळं चकना वेकना, ठीक आहे, चला जा. मी काम तो शांताराम भाऊ राग काही येऊ देतो नको रे बाबा. हा ठीक आहे ना. आज म्हणलं धुलिवंदनचा दिवस आहे, सगळे म्हणलं गावामध्ये मटण खाऊन दारू पिऊन म्हणलं फिरू राहिले आहे, बिनफालतू कायला म्हणलं कोणाच्या याच्यात हे पडायचं. तर माझ्या घरचे म्हणलं मला बायको आणि मला 2 पोरी मला काही घराच्या बाहेर निघू देत नाही, तर मी ना म्हणलं माझ्यासाठीच 2 RHचे म्हणलं बंपर आणले आहे, तर घरीच म्हणलं मी कार्यक्रम करून टाकीन तर. हा तुम्ही म्हणलं देवलाल भाऊ ना तू या घरी कोण टाक म्हणलं ते, ठीक आहे. अहो पण सरपंच साहेब काय मजा येणार आहे हो तुमच्याशिवाय, तुमच्याशिवाय म्हणलं मजा नाही येत ना. हा पहा ना ॲडजस्ट करून. काय म्हणलं शांताराम भाऊ ॲडजस्ट फॅडजस्ट काही होत नाही ते, बायकोन म्हणलं 2 पोरी काही निघू देत नाही मला घराच्या बाहेर, तर तुम्ही म्हणलं पहा म्हणलं तू या घरी हा देवलाल भाऊ तू या कार्यक्रम, ठीक आहे. म्हणलं सरपंच साहेब दुर्गाबाईचं या तुमच्या 2 पोरीचं बरोबर आहे, घराच्या बाहेर कोण नाही निघू देत, आज धुलिवंदनचा दिवस आहे, आज म्हणलं सगळे बेवडे बावडे पिऊन खाऊन राहते की नाही, काय म्हणलं झंझट होते की नाही, त्याच्यापेक्षा म्हणलं अंदरच्या अंदर म्हणलं ते कार्यक्रम केला तो बरं राहते. चल मग शांताराम भाऊ झाला ना आता. हा देवलाल भाऊ ना तू म्हणलं कार्यक्रम कर बढ्यापैकी, मी इकडं करतो घरी, ठीक आहे पॅकचा. चला मग आता चला चला या मग मित्रांनो, घेतलं बा अर्धा किलो मटण घेतलं, सरपंच साहेबांना 1 किलो मटण घेतलं ना देवलाल भाऊ म्हणलं 1.5 किलो मटण घेतलं. पण आता कार्यक्रम करत होतो म्हणलं लाईट लाईटचा, आता मटण झाल्यावर म्हणलं थोडंसं घ्यायला लागते की नाही पॅक पॅक, तर सरपंच साहेबांनी ते बा घरीच करतो मग ते पॅक पॅकचा कार्यक्रम. तर आता काय करावं म्हणलं आता देवलाल भाऊ मी आहे ना सरपंच साहेब एकटे आहे म्हणलं घरी. चला मग कसं वाटलं तुम्हाला आता व्हिडिओ तर सांगा म्हणलं बाबा, ठीक आहे.
चला मग मित्रांनो, आज म्हणलं होळी, आज म्हणलं शांताराम भाऊकडून तुम्हाला तुमच्या परिवाराले होळीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. ठीक आहे मित्रांनो, चला मग व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार.